गवई साहेब, काय सांगणार, जे जालना रोडपासून एकता नगर ते मेन रोड आहे, ते 12 मीटरचा रस्ता महानगरपालिकेनं दर्शवलेला आहे नक्षामध्ये आणि हिनानगर रहिवासी, एकतानगर रहिवाशांना काय सूचना देणार, काय आवाहन करणार तुम्ही?
त्यांना हे सांगायचं आहे की आम्ही मग सदर ह्या प्रकरण घेऊन, रस्ता 12 मीटरचा आहे, हे प्रकरण घेऊन आम्ही महानगरपालिकामध्ये गेलो होतो आणि त्यांना सांगलं की आमच्या इथील जे रहिवासी आहे, यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की रस्ता इकडून तुटतो का इकडून तुटतो. तर त्यांना हे आम्ही सांगितलं. सांगितल्यानंतर आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की असं कधीही होत नाही. जेव्हाही रोड होतो तेव्हा तो जो अस्तित्वात रस्ता आहे त्याच्या दोन्ही बाजूनही समांतर तोडल्या जातात. असा कधीही एकतर्फा रोड कधीही झालेला नाही आणि होणारही नाही, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
कारण जे पूर्वाच्या भागातले लोक आहे त्यांना संशय आहे का बुवा आमचं जात नाही असं त्यांना वाटतंय. कुठंतरी ते भ्रमामध्ये आहे का आमचं जाणार नाही म्हणून, त्यांना अशा लोकांना काय सांगणार?
त्यांना भ्रमात ते याच्यामुळं पडलेले आहेत की गट नंबरची जी मार्किंग आहे आणि जालना रोडकडून आलेला जो रस्ता आहे आतमध्ये आलेला, यात थोडं तफावत दिसतंय नकाशामध्ये. पण आयुक्तांचं म्हणणं असं आहे की ते तफावत आम्ही वेळेवर नीटही करू आणि समांतर दोन्ही बाजूने तोडू, असं त्यांनी म्हटलं आहे. तर मला हे सांगायचं आहे इथल्या रहिवाशांना की ह्या भरमात राहूच नका की इकून तुटणार आहे आणि इकून तुटणार आहे. आपण सर्वांचं सारखंच तुटणार आहे. मला दुसरी गोष्ट ही सांगायची की कोणीही येऊन इथं शासनाच्या जागेवर किंवा गायरान जमिनीत बसलेलं नाही आहे. प्रत्येकानं आपल्या मेहनतीची कमाई लावून हे घरं घेतलेली आहे आणि प्रत्येकाचं घर तुटणार. पण या पुढे जाऊन आपल्याला हे काम करावं लागेल की आपण सातबारानुसार महाराष्ट्र शासनाची स्टॅम्प ड्युटी घेऊन आपण या ठिकाणी वस्ती तयार केली आणि त्यांनी डायरेक्ट क्लास 2मध्ये ही जमीन टाकली. आपल्याशी कोणताही विचार विनिमय न करता क्लास 2मध्ये टाकल्यामुळं सगळे आपण संभ्रमात गेलो. पण कायदा असं सांगतो की ग्रीन झोन जरी असली आणि ग्रीन झोनमध्ये जो मालक आहे जमिनीचा, ज्याच्या नावावर सातबारा आहे, ज्यानं रजिस्ट्री केलेली आहे, त्याचा फेर झालेला आहे, असा तो जमीनधारी जो व्यक्ती आहे तो पूर्ण त्या जमिनीचा मालक आहे आणि अन्यायानं ती जमीन घेता येणार नाही. आणि शासनानं जरी ती वर्ग 2मध्ये घातली तरीसुद्धा कायदा असं सांगतो की त्या व्यक्तीशी त्याला नोटीस देऊन त्याच्याशी चर्चा करून त्याचं मन समाधान करून ती जमीन घेण्यात यावी. मग ती पैशाच्या स्वरूपात असो किंवा चर्चेच्या स्वरूपातून असो, असा कायद्याचा नियम आहे.
बरं, हे सर्व घटनाक्रम पाहता हिनानगरचे काही रहिवासी, आता तुम्ही सगळं आज मिटिंग झाली तर कोर्टामध्ये पण जाणार आहे का तुम्ही?
नाही, आम्ही महानगरपालिका वेळोवेळी निवेदन दिलं आहे. आयुक्तासोबत चर्चा झाली, त्यांच्या अधिकाऱ्यासोबतही चर्चा झाली, त्यांनी आश्वासनं दिलेत आम्हाला. आणि त्यानंतर आम्ही जर यापुढे समजा आमचा जर मार्ग निघाला नाही किंवा आमचं मानसिक समाधान झालं नाही तर आम्ही निश्चित कोर्टात याची दाद मागू.
दे रहे बोले तो सभी नहीं देना है कि
ए व्हिडिओ निकाल बोला ऐसा
सबका व्हिडिओ.
दूर से वास.
वो उन्होंने बोला 13 फीट तो ले लो, 20 फीट तो ले लो, पर हमारा सात बारह लो, हमने तो भरे 30,000 35,000 हमने भर के वो रजिस्ट्री करे हुए, उसका सात बारह निकाले हुए है, दो दो तीन तीन हजार देके।
हमारा क्या है? सही है. हो.
तो वो सात बारह का दे घर अनलीगल है हमारा, उसको फाइन मार, 5,000 ज्यादा मार।
क्लास वन जमिनीला क्लास वर्ग टू करून टाकलं डायरेक्ट न विचारता.
अब हमारी प्रॉपर्टी हमने बनाई, वो अनलीगल है, तेरा कहना है कि वो उसका परमिशन नहीं, तो परमिशन नहीं तो उसको लीगल करने के लिए फाइन मारो, उसका फाइन हम भरेंगे.
ठीक आहे. सही आहे ना? नाही का कायदा हेच सांगतो, तुम्ही जे बोल राहिले ते.
म्हणून तेच आहे ना. आणि जर तोडायचंच आहे तर त्याचे काय म्हणतात, इमर्जन्सी कार्यक्रम आहे, ते जागा डेव्हलपमेंटसाठी तोडावं लागतं.
कोर्टाचे नियम तेच सांगतो.
तर ते तुमचं ते केवढंही घर असलं तर त्याचा मोबदला देऊन सरकार ते तोडणच. पण आपण काय लगेच रस्त्यावर बसेल.